नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari soemshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय शिपाई व हमाल या पदासाठी एकूण किती अर्ज आलेले आहे आणि आज अर्ज भरताना कोणकोणते तांत्रिक समस्या आली आहेत तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. मित्रांनो, आज आपण जिल्हा न्यायालय शिपाई हमाल आणि लिपिक या पदासाठी लाईव्ह प्रश्नमंजुषा स्पर्धा घेतलेली होती आणि यामध्ये जवळपास 70 ते 80 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला होता आणि त्यामध्ये 3 विद्यार्थ्यांनी प्रत्येकी 3 3 3 प्रश्नाची उत्तरे बरोबर दिलेली होती आणि त्यांना आपण विजेता घोषित केलेलं होतं. तर मित्रांनो, तो प्रश्न मंजुषेचा व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर जाऊन पाहू शकता. ठीक आहे, टोटल 40 मिनिटाचा व्हिडिओ आहे मित्रांनो, त्यामध्ये कोणते 15 प्रश्न मी विचारलेले आहे ते तुम्ही त्या ठिकाणी जाऊन पाहू शकता. तर जिल्हा न्यायालयाची आज अर्ज भरण्याची शेवटची तारीख होती, तर 18 डिसेंबर सायंकाळी 6 वाजेपर्यंत अशी याची अंतिम तारीख होती. म्हणजे 6 वाजेपर्यंत ही साईट व्यवस्थित चालायला पाहिजे होती. तर मित्रांनो, 4 वाजताच या साईटनं आपला रंग दाखवणं सुरू केलेलं होतं. अनेक तांत्रिक अडचणी 4 नंतर उद्भवल्या होत्या. बरेचसे विद्यार्थ्यांनी सकाळपासून अर्ज भरायचे प्रयत्न केले, पण त्यांचे पण अर्ज मित्रांनो आज झालेले नाही आहे. तर अशा परिस्थितीत याची अंतिम तारीख वाढायला पाहिजे, पण याची अंतिम तारीख वाढेल की नाही वाढेल हे आपल्याला आज रात्री 10 वाजेपर्यंत किंवा उद्या सकाळी 11 वाजेपर्यंत नक्की माहिती होईल. जर याची अंतिम तारीख वाढली त्या व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच, त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शनिवारपर्यंत किती अर्ज आलेले होते याबाबतचा व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेला होता. तर मित्रांनो, 17 आणि 18 डिसेंबरला जवळपास 1 लाख अर्ज या 2 दिवसात भरल्या गेलेले आहे. शनिवारपर्यंत 1,54,000 अर्ज भरल्या गेलेले होते, पण मित्रांनो या 2 दिवसात 17 आणि 18 डिसेंबरपर्यंत 1 लाख अर्ज भरला गेलेला आहे. आणि मित्रांनो, आम्ही आज शेवटचा अर्ज 6 वाजायला 2 मिनिट बाकी होते तेव्हा एक अर्ज भरलेला आहे आणि त्याचा अनुक्रमांक मी तुम्हाला आता सांगतो. तर बघा मित्रांनो, अर्ज क्रमांक 2,66,619 हा आम्ही शेवटचा अर्ज भरलेला होता. बरोबर 6 वाजायला 1 मिनिट बाकी होता तेव्हा यांचं पेमेंट झालेलं होतं आणि 2,66,619 यांचा अप्लिकेशन नंबर आहे. 6 वाजेपर्यंत आपण 2,66,000 पर्यंत अर्ज भरल्या गेलेले आहे. हा जो अनुक्रमांक आहे हा 500 आणखी जास्त वाढू शकतो. ठीक, तर 2,66,619 अर्ज आतापर्यंत भरल्या गेलेले आहे शिपाई हमाल या पदासाठी. लिपिकसाठी किती अर्ज आलेले आहे, स्टेनोसाठी किती अर्ज आलेले आहे याचा नक्की अनुक्रमांक आपल्याला माहीत नाही, पण शिपाई हमाल या पदाचा कन्फर्म अनुक्रमांक आहे मित्रांनो हा 2,66,619. आणि मित्रांनो, जेव्हा ऑनलाईन अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू होती तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता सिलेक्ट अप्लाइंग पोस्ट, म्हणजे तुम्ही कोणत्या पोस्टसाठी अर्ज भरत आहात ते सिलेक्ट करा. तर या ठिकाणी ऑप्शन बघा पदाचे, ज्युनियर इंजिनियर आणि सिनियर इंजिनियर. म्हणजे मित्रांनो हे दोन ऑप्शन अर्ज भरताना आलेले होते. म्हणजे शिपाई हमाल नाही आलं, लिपिक नाही आलं, स्टेनो नाही आलं. ठिकाणी ज्युनियर इंजिनिअरिंग आणि सिनियर इंजिनिअरिंग पद तुम्ही सिलेक्ट करा असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं होतं. म्हणजे विचार करा मित्रांनो की किती मोठ्या प्रमाणात वेबसाईटमध्ये तांत्रिक प्रॉब्लेम सुरू होता. ठीक आहे, तर अर्ज भरताना अनेक विद्यार्थ्याचे पेमेंट झालेले नाही आहे, विद्यार्थ्याचे पैसे कटले पण त्यांना ते वापस नाही आलेले आहे. असे कितीतरी समस्या मित्रांनो आज अर्ज भरताना निर्माण झालेल्या होत्या. तर peon या पदासाठी किती अर्ज आलेले आहे हे आपण पाहिलेलं आहे. तर फक्त आता बरेचसे विद्यार्थ्याचे अर्ज भरण्याची अजून बाकी आहे. म्हणजे 3 वाजतापासून बरेचसे विद्यार्थ्यांनी आपले अर्ज भरण्याचा प्रयत्न केला पण ते तांत्रिक समस्यामुळे झालेले नाही आहे. तर याची अंतिम तारीख वाढेल की नाही वाढेल हे आपल्याला नंतर माहिती पडेलच. ठीक आहे. आणि मित्रांनो शिपाई, हमाल, लिपिक आणि स्टेनो या पदासाठी सर्व प्रश्नपत्रिका आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर घेणार आहोत. म्हणजे 20 प्रश्नपत्रिका सर्व तुम्हाला सिलेबसनुसार आपल्या यूट्यूब चॅनलवर घेतल्या जाणार आहे. ठीक आहे, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.